आमची छावा संघटनेची मागणी आहे आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा सांगा विधानसभागृह हे शेतकऱ्यांचं राज्यातल्या कष्टकऱ्यांच आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणार असं सभागृह आहे त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपल्या पक्षाचे जे आमदार आहेत तुम्ही त्यांना मंत्री केले त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका आपल्या पक्षाची प्रतिमा मलीन होत आहे त्या व्यक्तीमुळे आमचं हे म्हणणं आहे पण निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई आपण निवेदन स्वीकारून त्यांना तत्काळ कारवाई करावी धन्यवाद कृषी मंत्र्याचा कृषी मंत्र्याचा कृषी मंत्र्याच करायचं काय